एका गावात गणू नावाचा खूप हुशार पण खोडकर मुलगा राहत होता. गणूला सतत नवीन गोष्टी शोधायला आणि वेगळं काहीतरी करायला आवडायचं. पण त्याला अभ्यासात फारसा रस नव्हता. गणूचे आई-वडील नेहमी त्याला सांगायचे, गणू, अभ्यासावर लक्ष केंद्रित कर, नाहीतर आयुष्यात काहीच मिळवू शकणार नाहीस. पण गणू त्यांचं बोलणं फारसं ऐकत नसे. गावाबाहेर एक मोठं झाड होतं. ते झाड गावातल्या लोकांमध्ये खूप प्रसिद्ध होतं. कारण त्या झाडाच्या सानिध्यात बसलं की लोकांना खूप प्रसन्न वाटायचं. पण त्या झाडाचा एक खास भाग असा होता की कोणीही त्याच्या मुळांजवळ जाऊन बसलं की ते झाड त्यांच्या मनातल्या गोष्टी ओळखायचं आणि त्यावर उत्तर द्यायचं. एकदा गणू आपल्या मित्रांसोबत झाडाखाली खेळायला गेला. मित्रांनी त्याला सांगितलं, गणू, या झाडाकडे खूप गुपित आहेत. जर तू त्याला काही विचारलंस तर ते तुला उत्तर देईल. गणू खूप उत्सुक झाला. त्याने झाडाला विचारलं, झाडा, मला असं काहीतरी सांग की ज्यामुळे मी खूप यशस्वी होऊ शकेन. झाडाने हळूच सांगितलं, तू रोज काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तू शिकायला सुरुवात करशील तेव्हा यश आपोआप तुझ्या मागे मागे येईल. गणूला झाडाचं उत्तर खूप साधं वाटलं. त्याने झाडाकडे पुन्हा विचारलं, पण मला काहीतरी वेगळं हवं आहे ज्यामुळे मी लवकर यशस्वी होऊ शकतो. झाडाने हसून सांगितलं, वेगळं आणि लवकर यश मिळवायचं असेल तर तू लोकांना मदत करायला शिक. गणूने झाडाचं म्हणणं ऐकलं, पण त्याला ते अजूनही पटत नव्हतं. एक दिवस गणूच्या गावात भीषण वादळ आलं. खूप मोठं नुकसान झालं आणि अनेक घरं उद्ध्वस्त झाली. लोक मदतीसाठी ओरडत होते. गणूला झाडाचं वाक्य आठवलं, लोकांना मदत कर. गणूने आपल्या मित्रांसोबत गावातल्या लोकांना मदत करायला सुरुवात केली. तो लहान मुलांना सुरक्षित स्थळी पोहोचवत होता. ज्यांचं घर कोसळलं होतं त्यांना खायला देत होता आणि ज्यांना पाणी लागत होतं त्यांची सोय करत होता. वादळ थांबल्यावर गावातल्या लोकांनी गणूचं कौतुक केलं. सगळे म्हणाले, गणू, तू खूप चांगलं काम केलंस. आमच्यासाठी तू देवदूत ठरलास. गणूला त्या क्षणी झाडाचं महत्त्व कळलं. त्याने ठरवलं की आता तो लोकांना मदत करतच राहील आणि स्वतःही शिकत राहील. हळूहळू त्याचं नाव गावाबाहेरही पोचलं. गणू मोठा झाला आणि त्याने अनेक लोकांच्या जीवनात बदल घडवले. मित्रांनो, ज्ञान आणि सेवाभाव ही खरी संपत्ती आहे. जर तुम्ही लोकांच्या मदतीसाठी पुढे आलात तर तुमचं जीवन आपोआप यशस्वी होतं. मित्रांनो, मी एक नवीन यूट्यूबर आहे, त्यामुळे लहान सहान चुका माझ्याकडून होऊ शकतात, हे समजून घ्या आणि तुमच्या सजेशन्स मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.